आपण पाहताय इन गोवा चोवीस तास सोळूया पुढील बातमीकडे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस च शैक्षणिक वर्ष सुरू झालंय यंदा नववीच्या विद्यार्थ्यांना एनईपी लागू केल्यानं विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचे तीन विषय निवडता येणार आहे राव एक मिनिट एट तास मग आता तू आज सकाळी कितल्या उठेल सांग मग आज साडे स मग आज तुका शाळा सुरू जाता म्हणून कसे किती दिसला आज आणि फ्रेंड्स बी मिळे तुका सगळे सेवेंथाक मग तू आज कितल्या उठिल्लो तू स्कुलाक येवपा खातीर सोमवीला उठिल्लो So, म्हणजे कशी दिसला आज पहिलेच फावटी शाळांड बरं दिसतं किया इतक्या दिसांनी खूप बरं दिसता ओके पण तू आता किती शिकता म्हणलं सेवन ओके आणि आता तू फ्रेंड्स मेळ तुम्हाला हो? आता सगळे येऊन आता तू बरं शिकत मरा सो थर्टक आज कसं उमेद कशी स्कुलात घर पडले ले पण आज सकाळी कितल्या गुठून उठल्या त्या मुर्ग्या सॉन्ग तरी उठला आज मुर्गा बाय मकला हा ते आता 8 वे वाजले सर ब तू रावता खंय आओ कुमार जी कुमार आपण शारदास कोला मध्ये मुर्गा घेऊन येतात सो ताजो जो परफॉर्मन्स कसे केले असा तो तो असा बरोबर आता न्यूली स्टार्टेड आहे 7 तारखे न्यूली आयला पहिले ते मडगाव शिकत आले सो या मुर्गाचा उत्सव कसा उत्सव कसो आशिल्लो की आज शाळा सुरू जाता म्हणून बरं भरपूर पावणे चारांक उठला आज सकाळ पुढे ओके पाऊस म्हणून आणि निदूच ना ते एक्सायटेड असले आता वचपासून फुलाक म्हणजे समके हे झाले आता आज फर्स्ट टायम फर्स्ट डे सार बेगीन साडे सातांक या साडे सातांना म्हणजे खरंच खूप उत्सव असा भुरगे खरेच एक्सायटेड असा आणि प्लस किंवा झालं पावस बेगीन स्टार्ट झाले भरग्यां मात एक्सयटमेंट झाला आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी हातूनही आम्ही टिचर्स खूप एक्सयटेड असा थोडे कसे जातं ते सो न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीत तुमचे किती मत असं खरीच बरी पॉलिसी असा भग्यां खूप नवे किती शिकू मेळले म्हणजे किती म्हणजे सात सब्जेक्ट्स पहिली जे असले तिथून आणि एक नवे तीन सब्जेक्ट्स ॲड जातले तिथून भरग्यां आपल्या आवडीचे किती घेऊ मेळटले आणि खरंच हे स्कूल लेवल झाल्या कारण एक खरीच बरी गोष्ट म्हणजे त्यांच्या हो चॉईसच्या भरग्यां सब्जेक्ट घेऊकले बरोबर म्हणजे तांच्या फ्युचरच्या गोष्टी बरोबर सो ह्या स्कुलात किती भरगे असतात ह्या भग ह्या स्कुलात जवळ जवळ एक एट थर्टी एट भरगी असतात आणि रिझल्ट तसं किती असतात रिझल्ट आमचा ह्या वर्षा बरं लागला नाईंटी सेवन पॉईंट टू पर्सेंटे खरीच बरी बस आणि शाळेत जे पैसा आता या हायस्कुलात जे पण आता सरावंडींग येतात काय फक्त माशेला पुरतेच येतात ना हातून खूप सरावडींग भुरगे येतात वेरेचे सुद्धा भुरगे येतात बिडके खंडोळा इवन दुळापी कोल्ले सुद्धा भुरगे येतात अँड अकॉर्डिंग टू एन इपी वी आर इम्प्लिमेंटींग डीस यअर फॉर नाईंथ स्टँडप अँड आय थिंक इट वील बी सक्सेसफूल फ्रॉम दीस यन वर्स अँडंट्स वील बी यूज टू इट एड इट वील बी एन्जॉयेबल फॉर दीडंट्स सो आजचा भरग्यांचं पडल्यावर कसं एक्झाम कसं तो पहिला पोपक एक्सयटेड दिसत आणि स्कूल पोस्टोन जाऊ ते झाले ना ती बरी गजा झाली औट सुरुवात झाल्या एनवारमेंट तुम्हाला साथ देतात सो आय आय होप दॅट दिस इयर शूड बी व्हेरी मच सक्सेसफूल टू द स्टुडंट्स स्टुडंट एन्जॉय दिस न्यू एज्युकेशन पॉलिसी फ्रॉम दिस इयर स्कूलात किती भुरगे असा के जी टू पर्यंत अरांड आमचे आता सेवन सेवेंटी स्टुडंट्स झाले टोटल अँड होपफुली वील गेट मोर ॲडमिशन्स

सो इट वॉजी सेवेन पॉईंट झिरो टू पर्सेंट सो न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीत टीचरच्याकडे कसे कन्व्हिन्स करतले आणि कसे मोटिव्हेट दीस न्यू एज्युकेशन पॉलिसी इज मोस्टली ॲक्टिव्हिटी बेजड लर्निंग बायडूंग सो आय फील ऑल्सो ऑल्सो वील वील पार्टिसिपेट इन एक्टिवली

तांच्या फ्युचरा प्रमाणे है त्यांच्या फ्युचरा प्रमाणे सो पेरंच्या बाबतीत न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि आजच्या दिसा तुमच्याकडे कसे अप्रोच हय आम्ही फुडें पेरंट्सची बी मिटींग घेतले स्टुडंटांकडे आज पावतले न्यू एज्युकेशन पॉलिसी आणि पेरंट्सची मिटींग घेत ते क्लियर आउट करतले ए राव एक मिनिट एक तास मग आता तू आज सकाळी कितल्या उठेल सांग मग आज साडे स मग आज तुका शाळा सुरू जाता म्हणून कसे किती दिसला आज आणि फ्रेंड्स बी मिळे तुका सगळे सेवेंथाक मग तू आज कितल्या उठिल्लो तू स्कुलाक येवपा खातीर सोमवीन असं उठिल्लो So, तुका दिसला आज पहिलेच शाळेन येतात बरं दिसत किंवा इतक्या दिसांनी खूप बरं दिसता ओके पण तू आता किती शिकता म्हणलं सेवन ओके okay, आणि आता तू फ्रेंड्स मेळ तुम्हाला सगळे येऊन आता तू बरं शिकत मरा फुडे